नमस्कार, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. रात्रीचे जवळपास 1:30 वाजलेले आहेत आणि मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर पुन्हा एकदा महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमधून लाईव्ह आहे. खरं तर नागपूरची ओळख शांतप्रिय शहर म्हणून आहे संपूर्ण देशभरात, मात्र आज नागपूरचं जे काही चित्र बघायला मिळतंय ते अतिशय भयान असं चित्र आहे. प्रत्येक गल्लीमध्ये नागपूरचे असे काही भाग आहे ज्या गल्लीमध्ये खरं तर कधी विचारही कोणी कदाचित केला नसणार, मात्र आज आपण चित्र बघितलं तर रस्त्यांमध्ये जे गाड्या होत्या, ज्या संपूर्ण हे जे व्हेकल्स आहेत, फोर व्हीलर्स असतात, टू व्हीलर्स असतात, त्यांना अक्षरशः जाळण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो नागपूरचा हा हंसापुरी हा एरिया आहे आणि या एरियामध्ये आपण बघितलं तर जवळपास याच परिसरामध्ये फोर व्हीलर, टू व्हीलर्स, दुकानं, इथेच बाजूला जर का आपण बघितलं तर इथे क्लिनिक आहे, असं संपूर्ण जळून राख झालेलं आहे. जवळपास 20 ते 25 गाड्या सध्या इथे जळून राख झालेल्या आहेत. नेमकी काय सिच्युएशन होती, काय घडलेलं होतं, कोणती लोक होती, कशा पद्धतीने हे झालं? 1:30 वाजता सध्या आपण हे लाईव्ह करतोय, पण रात्रीच्या 1:30 वाजता ही दृश्य तुम्हाला दाखवणं अत्यंत आवश्यक आहे, कारण नागपूरची जी शांतप्रिय शहर म्हणून एक काळी ओळख होती, ती ओळख आता बदललेली आहे. काय झालं नेमकं, काय घडलं, काय बघितलं तुम्ही?
इथे 10:30च्या दरम्यानमध्ये 300 ते 400 मुसलमान लोक, त्याच्यातून काही मुसलमान लोकांनी तोंडाला कापड बांधून हातात दंडे घेऊन इथे उभे होते. आम्ही पोलीसवाल्यांना कंट्रोल रूमला फोन केला मी आणि त्यांना म्हटलं का इथं दंगा भडकण्याचे चान्सेस आहे, तरी पोलीस डिपार्टमेंट आम्हाला विचारतच राहिली का कुठं एरिया आहे, किती वाजेपर्यंत तुम्ही याल, हे कराल का. तर त्या कंट्रोल रूमनी आम्हाला पोलीसवाल्यांनी कमसे कम 20 ते 30 कॉल कंट्रोल रूमला गेले असताना तरी आम्हाला पोलीसवाल्याकडून काही मिळालेलं नाही. आणि प्लस त्याच्यानंतर आमच्या घरावर इथे नवरंग फोटो स्टुडिओ आणि नवरंग आर्ट इथे दगडफेक केली. त्याच्यानंतर ह्या घरावर बंडू क्लिनिक इथे लहान मुलगी बाल्कनीत असल्यावर ती त्यांनी दगडफेक केलेली होती. आणि त्यानंतर मग सगळे आम्ही आता ते 300-400 लोक मुसलमान लोक होते, आम्ही 10 ते 15 मुलं होतो फक्त. तर त्यांनी आम्ही त्या बचावामध्ये आम्हाला घरी आतमध्ये होतो आणि त्याच्यानंतर त्यांनी दंगे फसाद करून इथं गाड्या जाळल्या. माझ्या डेकोरेशनच्या पोद्दारेश्वर राम मंदिर जे निघणारी 6 एप्रिलला शोभायात्रा आहे, त्या शोभायात्रेचा मी आर्टिस्ट आहे, मी झाक्या निर्माण करतो, झाक्या बनवतो. इथे माझे डेकोरेशन पूर्ण ठेवलेलं होतं, त्या डेकोरेशनला त्यांनी टार्गेट करून जाळफूक केली, पूर्ण जाळलेला आहे, गाड्या बी जाळलेल्या आहे, दगडफेक केली आणि शिवा दिल्या, घाणेरड्या प्रकारे शिवा दिल्या. 300-400 लोकांनी जवळपास मुस्लिम लोक होते, पण पोलीस डिपार्टमेंट यांना वारंवार फोन करून, गांधीबाग तहसीलला फोन करून सन्यांनी सुद्धा पोलीस डिपार्टमेंट हे पूर्ण कांड झाल्याच्या 1-1.5 तासांनी नंतर इथे पोलिसांचा ताफा आला. त्यानंतर आम्ही ह्या वरतून पाणी टाकून गाड्या वगैरे विझवल्या, आग विझवली, नाही तर आज हे पूर्ण वस्तीला आग इथेचा हे झालं असतं आणि जीवहानी झाली असती अग्नीमध्ये.
बिलकुल, आपण ही दृश्य जे आहे तुम्हाला लोकमतच्या माध्यमातून लाईव्ह दृश्य आपण बघतोय. रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. हे बघा, जवळपास इथे 20 ते 25 व्हेकल्स आहेत ज्या जळून पूर्णपणे राख झालेल्या आहेत. 4 व्हीलर असू देत, 2 व्हीलर असू देत किंवा इथे डेकोरेशनचं सामान जे आहे ज्या पद्धतीने सांगते आपण बघू शकतो की खाली सुद्धा मोठमोठ्या विटा आहेत, गोट्या आहेत. इथे गोटे मारण्यात आले, मोठमोठ्या विटा मारण्यात आल्या. त्यानंतर पोलिसांचा इथे मोठा ताफा आला, कंट्रोल करण्याचं सिच्युएशन जी होती ती कंट्रोल करण्यात आली. मात्र तोपर्यंत मोठी जी हानी आहे ती शहरभरात म्हणजे शहराच्या काही भागामध्ये जे आहे ते बघायला मिळते. यापूर्वी आपण बघितलं महाल परिसर पूर्ण खरं तर अतिशय शांतप्रिय असा हा महाल परिसर असतो. मात्र आज जी दृश्य आपण नागपूरच्या महाल परिसरात बघितलेली होती ती खरोखर भयावह दृश्य होती. त्याच पद्धतीने नागपूरचा हा हंसापुरी परिसर आहे, घर आहे, डेकोरेशनचं सामान ठेवलेलं आहे. इथे खाली गाड्या तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. गनिमत अशी आहे की कुठल्याच पद्धतीची जीवितहानी झाली नाही. जर का ज्या पद्धतीची सिच्युएशन आपण बघतोय की दंग्यांची सिच्युएशन आज नागपूरमध्ये आपण बघितली, अशा जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. मात्र ज्या पद्धतीने आज पोलिसांचा सुद्धा एक मोठा रोल असतो, पोलिसांनी महत्वाची भूमिका निश्चितच मांडलेली आहे. सुद्धा आज आपण बघतोय की कशा पद्धतीने सिच्युएशन आउट ऑफ कंट्रोल झाली आणि त्यानंतर आज ही जी दृश्य आहे नागपूरच्या हंसापुरी परिसरातली ती बघायला मिळते. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपण इथे बघायला स्पष्टपणे मिळतोय. CRPFचे जवान असू द्यात, SRPFचे जवान असू द्यात, nagpur police, पूर्ण प्रशासन जो आहे तो अलर्ट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा मॉर्निंगला इथे नागपूरला येण्याची शक्यता आहे आणि मुख्यमंत्री सोबतच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, बावनकुळे या सगळ्यांनीच नागपूरकरांना शांत राहा असं आवाहन जे आहे ते केलेलं आहे. या एका क्लिनिकमध्ये आता आपण आलेलो आहे. नागपूरचं एक म्हणजे हंसापुरी या परिसरामध्ये असलेलं एक क्लिनिक आहे. आपण बघू शकतोय की इथे एक मंदिर आहे. मंदिराचं सुद्धा कशा पद्धतीने तोडफोड करण्यात आलेली आहे आणि हे सगळे दृश्य जे आहे ते लाईव्ह दृश्य आपण लोकमतच्या माध्यमातून बघतोय. क्लिनिक आहे, खरं तर पेशंट इथे येतात, पेशंट्सला इथे ट्रीटमेंट दिली जाते. मात्र आज या क्लिनिकची अवस्था जर का आपण बघितली, अतिशय दयनीय अशी अवस्था झालेली आहे. आतमध्ये जर का तुम्ही बघितलं तर बघा की कशा पद्धतीने सगळं सामान जे आहे ते असं विखुरलेलं पडलेलं आहे आणि म्हणजे जिथे जागा मिळेल, जिथे शक्य असेल त्या प्रत्येक जागेवरती जाऊन जे दंगेकरी होते, जे काही या समाजात द्वेष पसरविणारे काही घटक जे होते ते आतमध्ये पर्यंत जिथे जागा मिळेल, जिथे शक्य असेल त्या जागेवरती जाऊन त्यांनी अशा पद्धतीनं पूर्ण तोडफोड केली, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केला आणि या नुकसानमध्ये खूप काही घटना घडू शकली असती.
ठेला निकाल के फेंके मेरा, मैं दुकान चलाती हूँ बैठ के।
बताइए,
मैं मेरा ठेला तोड़ डाले, चाय का दुकान फेंक दिए, निकाल के रोड में डाल दिए गाड़ी।
चाय की दुकान चला,
कौन थे वो लोग, क्या हुआ था, क्या पूरा हादसा, कैसा आपने देखा, क्या हुआ?
नहीं, हम लोग ऊपर भाग गए थे ना, हम लोग बाद में निकाले, गाड़ी निकाले, ठेला निकाल के फेंके उन्होंने, तोड़ ताड़ कर दिए।
हाँ, ये किस चीज का ठेला है?
चाय।
चाय का ठेला है।
सुबह आप चाय नहीं बना पाए,
नहीं पाएंगे, नहीं बना पाएंगे।
कभी सोचा था कि ऐसे सिचुएशन देखने मिले?
नहीं नहीं नहीं, सोचा नहीं था ऐसी स्थिति आ सकती करके। अचानक हुआ, 11 बजे चालू हुआ ना ये।
हम तो यहीं से, हमको अंदर बैठे थे खाना खाते हुए, उन लोगों ने दरवाजा तोड़ा और हमको खींच के बाहर निकालने वाले थे, तो हम ऊपर भाग गए घर।
सबसे पहले हम लोग यहीं थे और हाथ से गाड़ी खींचे वो लोग ने,
अगर हम उनके सामने आते तो लोग हमको भी मारते।
हमको ही मार डालते थे वो लोग।
ये था और ये था।
कितने बजे की बात
बहुत अच्छी कार्रवाई।
ये है
है तकरीबन?
11 बजे, 11 11:15 के करीब की बात है।
11 बजे की बात। हम टीवी देखते देखते सोने वाले थे,
हम सोने जा रही थी तो हमको आवाज आई, सटरे को लाते मार रहे, पत्थरे मार रहे वो लोग, आग लगा दिए यहाँ पे पूरे
घर तक पत्थर
ये सब होने के बाद पुलिस कितने टाइम में यहाँ पे पहुंची?
गाड़ियों।
उस समय पुलिस
2 घंटे बाद कुछ
1-2
सिचुएशन में थी?
नहीं थी, पुलिस फोर्स नहीं आया। हमने 4 कॉल किया है पुलिस फोर्स में, कंट्रोल रूम में मैंने 4-4 कॉल किया, लेकिन अभी बहुत देर के बाद आया।
कुछ नहीं थे, हम लोग परेशान हो गए थे, फोन लगा लगा के।
जब मामला जल गया, सब टूट फूट गया, तब जाके पुलिस फोर्स आई है।
2 घंटे के बाद पुलिस आई है,
सब रो रो के घर से बाहर निकल रहे अपने नुकसान के लिए।
बहुत लेट लगती आई।
अभी ये बेचारी बाई चाय का दुकान चलाती है, कैसा ना कैसा रोजाना, लेकिन उनका भी नुकसान कर दिया ना।
बिलकुल, तर आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने सगळ्यात आधी जो आहे हा जो दंगा होता हा महाल परिसरामध्ये झाला, त्याच्यानंतर तिथे मोठ्या संख्येमध्ये पोलीस फोर्स तैनात होती. आपण यापूर्वी लोकमतचं जेव्हा लाईव्ह आपलं सुरू होतं तिथे बघितलं होतं की कशा पद्धतीने व्हिडिओज बघून, CCTV videos असू देत किंवा ज्या पद्धतीने व्हिडिओज व्हायरल झाले त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना पकडण्यात आलं. त्यांना खरं तर पोलिसांच्या मोठा फौज होता आणि त्यांना पकडून मग पोलिसांच्या व्हॅनमध्ये टाकण्यात आला आणि अशा पद्धतीचे जे काही लोक आहेत त्यांना नक्कीच पनिशमेंट होणार अशी खात्री सुद्धा पोलीस प्रशासनाने दिली. मात्र त्याच्या अवघ्या 2 तासानंतर म्हणजे ही सिच्युएशन कंट्रोलमध्ये येईपर्यंतच हंसापुरीचा हा जो एरिया आहे नागपूरचा, तिथे सिच्युएशन जी आहे ती अतिशय खराब झाली आणि रात्रीच्या जवळपास 11 11:30 वाजता इथे जाळपोळ करण्यात आली आणि सिच्युएशन आउट ऑफ कंट्रोल झाली. मात्र या घटनेच्या 2 तासानंतर लोक आले असं इथे लोकांचं म्हणणं आहे. इथे स्थानिकांचा आरोप आहे की 2 तासानंतर जवळपास पोलीस प्रशासन पोहोचलं आणि इथे लोकांना वाचवण्याचं काम सुरू झालं. तर तुम्हाला पुन्हा एकदा लाईव्ह दाखवते आहे लोकमतच्या माध्यमातून की कशा पद्धतीने पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. या एरियामध्ये जवळपास 20 ते 25 लोकांचा जवळपास
वरचं बाल्कनी एवढे गोटे जमा
जाळपोळ करण्यात आलेली आहे. गोट्यांच्या माध्यमातून इथे गोटेफेक करण्यात आलेली आहे. बाल्कनीमध्ये सुद्धा गोटे जमा असल्याचं इथे जे स्थानिक आहेत त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सिच्युएशन जी आहे सध्या नागपूरमध्ये,
आणि बॉटलमध्ये पेट्रोल भरून त्याला आग लावून असं घरावर ते फेकत होते. पेट्रोल भरून बॉटलमध्ये काचेच्या त्याला आग लावून घरावर तर फेकलेले आहे वरतं. आणि गोटमार मोठ्या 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 प्रमाणात गोटमार मागून कसापुऱ्यातून इकडून गोटमार आलेली आहे, तिकडून गोटमार केलेली आहे. तिन्ही साईडनी गल्ली पुन्हा शांत झाल्यावर माहोल आत्ता 10 मिनिटं अगोदर त्या गल्लीतून पुन्हा अजून 15 ते 20 पोट्टे गोटमार करत होते पोलिसांच्या समोरमध्ये.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की सिच्युएशन शांत झाल्यानंतर सुद्धा पोलिसांच्या समोर सुद्धा इथे काही असे लोक आलेत आणि त्यांनी गोटमार इथे केलेली आहे. पोलिसांचा खरं तर इथे मोठा बंदोबस्त आपण बघू शकतो आणि यानंतर नेमकी सिच्युएशन कशी राहणार, उद्या या परिसरामध्ये खरं तर महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज ज्या पद्धतीने सिच्युएशन आउट ऑफ कंट्रोल झालेली होती, पोलीस प्रशासन मोठ्या संख्येने इथे येऊन तैनात आहे आणि सिच्युएशन कंट्रोल करण्याचा प्रयत्न जो आहे तो इथे सुरू आहे. मात्र उद्याचा दिवस नागपूरसाठी विशेष असणार आहे. कसं हे दृश्य असणार, काय नवीन अपडेट याच्यावरती असणार, कशा पद्धतीने या सगळ्या लोकांवरती कारवाई होणार आहे, हे बघणं खरं तर महत्त्वाचं ठरेल. मात्र याबद्दलचे अनेक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहोत. तुर्तास इथेच थांबणार, मात्र इतर अनेक घडामोडींसाठी आपण पाहत रहा लोकमत. नमस्कार.